मित्रांनो, अमरावती येथील स्थानिक ताजनगर येथील जे जे जनरल स्टोअर दुकानात रविवारी रात्री नागपुरी गेट पोलिसांनी धाड टाकून लाखो रुपयांचा चायना मांजा जप्त करून दुकानदाराला अटक केली. जुनेद खान नईमुल्ला खान असे दुकानदाराचे नाव आहे. मित्रांनो, ताजनगर येथे जे जे जनरल स्टोअर दुकानदार चोरून चायना मांजा विकत असल्याची माहिती नागपुरी गेट पोलिसांना मिळाली होती. पोलीस त्याच्यावर नजर ठेवून होते. पोलिसांनी जुनेदच्या दुकानाजवळ राहणाऱ्या लोकांना विचारपूस केली असता जुनेदच्या दुकानासमोर असलेल्या एका घरात त्याने मोठ्या प्रमाणात चायना मांजा साठवून ठेवल्याची माहिती मिळताच पोलिसांनी धाड टाकली व घरातून मोनोफायटर चायना मांजाचे सव्वीस नग, मोनाली गोल्ड चायना मांजाचे अडुसष्ट नग आणि किंग चायना मांजाचे अडोतीस नग असे एकूण एकशे बत्तीस नग, किंमत अंदाजे एक लाख तीन हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला व जुनेद खान याला अटक केली. मित्रांनो, सदरची कार्यवाही नागपुरी गेटचे ठाणेदार यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र भार्गव, फुलचंद चंदेल, शंकर बावनकुळे, दानिश इक्बाल, राहुल रोडे, मोहन तायवाडे यांनी केली. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.